काय रे, किती उशीर झालं बघतोय माझ्याकडे डोळं वाटरून?
तुला कसं कळालं मीच तुझ्याकडे बघतोय म्हणून?
मी माझ्या डोळ्याने बघितलं तुझ्या डोळ्याकडे.
मग तू कशाला बघते? तूच नको की बघू. नसेल आवडत तर नको बघू.
मी बघेन ना तर काय पण करेन, तुला काय करायचंय?
मला काय करायचं म्हणजे? तुला नसेल आवडत तर नको बघू.
मला आवडत नाही कशावरनं? मी कुठं म्हणलं मला आवडत नाही?
मग जा घरी आता.
मगापासून मशीन डोळा करून बघतोय.
मशीन डोळं करून बघतो आणि कुठं काय बघतोय.
जणू काय तुझं डोळं माझ्या पाण्यात पवायला लागले म्हणे.
असं करू नको अर्पिता ताई, गुड्याची मला माहित आहे, पण लय ओव्हर स्मार्ट होण्याची नाटकं करू नको इथं, कळालं का?
राहू दे, मला पण माहिती तू त्या नानीचं पोरगा आहेस.
हा, नानीचं पोरगा माहित आहे ना तुला?
हा माहिती आहे चांगलं.
हा, मग लय शायनिंग करू नको आता.
मी नाही करत.
शेवटी तू माझीच राणी होणार आहे, ध्यानात ठेव.
तस काय नाही, तस काय नाही.
कळलं का? नानीचं पोरग आहे, ध्यानात ठेव, तुलाच राणी करणार आहे.
असू दे.
हा, चल की मग फिरायला जाऊ आज कुठं आपण. हा,
हो का ते येड्यानं बोललो सर बोला.
काय ग तसं?
हम्म.
चला अगो, तुला गाडीवर फिरायला नेतो मी. असं भूम करून फिरायला नेतो तुला अगं.
गाडी माहितीये का गाडी? आमच्या पप्पाची बघ बुलेट आहे, बुलेट. तुझ्याकडे आहे का तसली?
अगं ती बुलेट म्हणजे काय गाडी, परंतु ऑडी लय भारी ड्रिंग.
तसलं ती तसलं काय सायलेन्सर गेलेली गाडी, टार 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 टार, तसली गाडी तुझ्याकडे? माणसं बघून भिवून जातील पळून, आणि तुझ्या संग फिरायला अजिबात नाही रे बाबा.
अगं तसं नाही अर्पिता,
म्हणजे माणसं भिवून पळून जावं.
अगं गर्वानं बघते ती, वा काय गाडी आवाज टाकते एका रील स्टारची.
बाट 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 बाट.
कशी फायरिंग कशी वाघाची पण दराराच तेवढा आपल्या गाडीत.
तुझ्यासारखे फायरिंगच होत नसेल कोणाची हे.
हा, नाद करत नाही लोक, असे समजते ती गाडीत काय तर वेगळं टाकतोय काय तसा आवाज टाकते, बरोबर का?
हा बरोबर आहे, पैसे नसते म्हणून पाणी टाकत असतील, बरोबर आहे. त्यामुळे ती बाट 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 करते बघ. ते तुझ्यासारखीच आहे बाटबाड्या तोंडाची.
त्या माझ्या गाडीसारखं तुझं पण डोकं जरा खराब झालंय बघ.
का?
त्याच्यात पाणी टाकून खराब झाले असेल आणि तुझ्या डोक्यात काय घातले, बटाटे घातले ते काय मला वाटतंय.
नाही, भात खात असते रोज.
मग त्याच्यामुळेच बधीर झाली भात खाऊन तू अगं.
हम्म.